रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
घेऊ विना घेऊ करू भजन, टाळ घेऊ विना घेऊ करू भजन. आज पांडुरंगाला करू नमन, आज पांडुरंगाला करू नमन. टाळ घेऊ विना घेऊ करू भजन, टाळ घेऊ विना घेऊ करू भजन. आज पांडुरंगाला करू नमन, आज पांडुरंगाला करू नमन. विठ्ठल विठ्ठल गाऊ मुखात, मृदुंग टाळाच्या गजरात. विठ्ठल विठ्ठल गाऊ मुखात, मृदुंग टाळाच्या गजरात. नाचू सारे दंग होऊ आनंदान, नाचू सारे दंग होऊ आनंदान. आज पांडुरंगाला करू नमन, आज पांडुरंगाला करू नमन. टाळ घेऊ विना घेऊ करू भजन, टाळ घेऊ विना घेऊ करू भजन. आज पांडुरंगाला करू नमन, आज पांडुरंगाला करू नमन. चल विठूच्या दर्शना जाऊ, चंद्रभागेत आनंदाने नाहू. चला विठूच्या दर्शना जाऊ, चंद्रभागेत आनंदाने नाहू. पाप मिटे पुण्य घडे पुंडलिका प्रमाण, पाप मिटे पुण्य घडे पुंडलिका प्रमाण. आज पांडुरंगाला करू नमन, आज पांडुरंगाला करू नमन. टाळ घेऊ विना घेऊ करू भजन, टाळ घेऊ विना घेऊ करू भजन. आज पांडुरंगाला करू नमन, आज पांडुरंगाला करू नमन. डोळा पाहूया रुक्मिणीचा कांत, अनाथाचा तो आहे भगवंत. डोळा पाहूया रुक्मिणीचा कांत, अनाथांचा तो आहे भगवंत. नाचू सारे दंग होऊ आनंदाना, नाचू सारे दंग होऊ आनंदाना. आज पांडुरंगाला करू नमन, आज पांडुरंगाला करू नमन. टाळ घेऊ विना घेऊ करू भजन, टाळ घेऊ विना घेऊ करू भजन. आज पांडुरंगाला करू नमन, आज पांडुरंगाला करू नमन, आज पांडुरंगाला करू नमन. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.